आज पालक मुलांना घेऊन खूप चिंतेत आहेत. प्रचंड फ्रस्ट्रेशन, स्ट्रेस पालकांवरचा वाढतोय, कारण आजची पिढी आपल्यापेक्षा ॲडव्हान्स पिढी आहे हे आपण आता मान्यच करायला पाहिजे. पण या ॲडव्हान्स पिढीला आता कंट्रोल कसं करायचं? पूर्वीच्या वेळी कदाचित आपल्याला घडणं सोपं होतं, कारण डिस्ट्रॅक्ट करायला खूप कमी गोष्टी होत्या. आजच्या मुलांचं वाढलेलं हे डिस्ट्रॅक्शन पालकांसाठी प्रॉब्लेम बनत चाललेला आहे. जेव्हा कार्यशाळेमध्ये आम्ही पालकांकडून इश्यूज जाणून घेतो तेव्हा अगदी 10-10 पानं या प्रॉब्लेमची भरतात आणि मग कुठेतरी चिंता वाटायला लागते की या आजच्या पिढीचं करायचं काय, ही पिढी घडणार कशी? आणि म्हणूनच DishaCamp.
त्याला 10x speed मिळणार आहे, त्याला बूस्ट मिळणार आहे. येते लक्षात? सो म्हणून DishaSuruvatParivartnachi म्हणजे नेमकं काय आहे, तर इथं तुमच्या लाईफची एक पॉझिटिव्ह स्टार्ट होणार आहे. सगळं काही आपलं आयुष्य हे आई वडील आपल्या मुलाबाळांसाठी, लेकरांसाठी जिद्दीनं, मेहनतीनं, प्रामाणिकपणे कष्ट करून घालवत असतात. पण खरंच ही मुलं कॅपेबल आहेत? या मुलांना जाणीव पाहिजे की माझे आई वडील माझ्यासाठी अथक प्रयत्न करतायत, अथक मेहनत घेतात. आणि म्हणूनच ही जाणीव करून देण्यासाठी म्हणून आम्ही या कॅम्पचं नियोजन करत असतो. खरं तर पहिल्या दिवशी मुलं इथं येतात, त्यांना यायचं नसतं, कारण की पालकांनी कुणाच तरी मित्राचं, नातेवाईकाचं ऐकून मुलांना इथंपर्यंत घेऊन येण्याची जबाबदारी घेतलेली असते. आम्ही ही पालकांना हेच सांगतो, तुम्ही फक्त त्या मुलांना आमच्यापर्यंत घेऊन या, त्या 3 दिवसांची जबाबदारी आमची. खरं तर पहिल्या 3 तासांमध्येच ही मुलं आमच्याशी एकसंघ होतात. असंही आपण पाहतोय, फक्त अभ्यासी किडा किंवा फक्त अभ्यासी गोष्टी आणि व्यवहार ज्ञान काहीच नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी आजच्या या तरुणांना कुठंतरी दिल्या गेल्या पाहिजे. कोविड नंतर आपण पाहतोय ही मुलं कुठंतरी त्या डिव्हायसेसमध्ये अडकली आहेत, ही मुलं कुठंतरी नको त्या निगेटिव्हिटीजमध्ये अडकली आहेत, गेम्समध्ये अडकली आहेत. आणि मग यांना डायव्हर्ट करायचं असेल तर काय केलं पाहिजे? डायव्हर्ट या ठिकाणी मी पॉझिटिव्ह अँगलनी म्हणतोय. डायव्हर्ट म्हणजे चांगल्या ठिकाणी यांना घेऊन जायचं असेल तर यांच्या आधी मानसिकतेवरती एक सकारात्मक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पाडला पाहिजे. आणि तो पॉझिटिव्ह इम्पॅक्ट खऱ्या अर्थानं ह्या दिशाच्या माध्यमातून आम्ही पाडत असतो.
आपल्याला स्वतःच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण सगळं बघतो. मे बी ह्या कॅम्पमध्ये आल्यावर I guess मी एका दुसऱ्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी, थर्ड पर्स्पेक्टिव्हनी बघून कुठेतरी रिअलायझेशन झालं की okay, I am wrong, okay, maybe I am not always right.
Last time मी जेव्हा आलते तेव्हा स्वतः काहीतरी बनून गेलते आणि ह्या टाइम मी येते तर माझ्या फॅमिलीसाठी काहीतरी बनती, माझ्या पेरेंट्सच्या प्रत्येक कष्टासाठी काहीतरी बनती, त्यांनी आजपर्यंत माझ्यासाठी जे सॅक्रिफाईस केलं त्याच्यासाठी काहीतरी बनून जाते. कारण जे त्यांनी केलंय त्याची परतफेड तर मी करू शकत नाही, पण आपण त्यांच्यासाठी जे देऊ ते तर नक्कीच करू शकते ना.
जेव्हा स्टुडंट्स आणि पॅरेंट्स एवढे सगळे प्रॉब्लेम्स घेऊन या कॅम्पमध्ये येतात, आमच्याकडे येतात आणि खरं तर त्यांना एक दिशा अपेक्षित असते, एक डायरेक्शन अपेक्षित असते, जी त्यांच्या स्टुडंट्सला मिळावी. ते दिशा जे आहे ते दिशा देण्याचं काम स्वप्न करतात, गोल्स करतात. या गोल सेटिंगबद्दल दिशा कॅम्पमध्ये शिकवलं जातं. फक्त शिकवलं जात नाही, तर ते त्यांच्याकडनं करून घेतलं जातं. याच्यामुळे मुलांचे त्यांच्या आयुष्यातील गोल्स, त्यांच्या आयुष्याची क्लॅरिटी त्यांना प्राप्त होते. त्यांना एक्झॅक्टली कळतं की मला माझ्या लाईफमध्ये हवं आहे काय, आणि मग जर जे हवं आहे त्यासाठी प्रयत्न करायचे असतील तर जे मला नको आहे ते मला सोडलं पाहिजे, राईट? आणि जेव्हा ती मुलं जे नको आहे ते सोडायला लागतात, त्यावेळेस आपोआप सगळे प्रॉब्लेम्स, वाईट मित्र, ॲडिक्शन्स, पॅरेंट्सचं न ऐकणं, असे अनेक इश्यूज आपोआप रिझॉल्व्ह व्हायला लागतात. Because आयुष्य जगण्याबद्दलची ती मॅच्युरिटी आणि ती डायरेक्शन त्यांना या दिशा कॅम्पमध्ये भेटतं. आपल्या समाजामध्ये ना, जेव्हा कोणाला काही अडचणी असतील, मग त्या आर्थिक असेल, मानसिक असेल, इवन एखाद्याला कोणता आजार असेल, तर लोक ते बोलायला घाबरतात. Because एक भीती असते मनामध्ये की कोणतरी मला जज करत आहे. या 3 डेजच्या वातावरणामध्ये, या 3 डेजच्या कॅम्पमध्ये जे आम्ही कंडक्ट करतो, असा एक एन्व्हायरमेंट क्रिएट केला जातो ज्याच्यामध्ये मुलांना जजमेंटचं फिअर नसतं. या 3 डेजमध्ये मुलं एवढी आपलीशी होऊन जातात की अगदी जे ते घरच्यांशी शेअर करत नाही, अगदी जे त्यांच्या मित्रांशी शेअर करत नाही, असे पण प्रॉब्लेम्स आणि असे पण त्यांच्या मनातील निगेटिव्ह थॉट्स ते आमच्याकडे येऊन व्यक्त होतात. आणि जेव्हा ते व्यक्त होतात तेव्हा खऱ्या अर्थानं ते त्या गोष्टींमधनं मुक्त होतात.
दिशा कॅम्पमध्ये जेव्हा हे विद्यार्थी येतात, पहिल्या दिवसालाच पालक आणि विद्यार्थ्यांच्या मधला असणारा बॉन्ड खऱ्या अर्थानं घट्ट होतो. त्यांच्यात असणारी ती दुरी काढून टाकली जाते. पालकांचं विद्यार्थ्याच्या आयुष्यात केलं गेलेलं योगदान जे आहे ते योगदान आणि त्याची जाणीव या विद्यार्थ्यांना करून दिली जाते. खरं तर तेव्हा या विद्यार्थ्याचा आपल्या पालकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि खरं तर भावनांचा बांध फुटतो. सो कुठेतरी पालकांना उद्धटपणे, उर्मटपणे बोलणारे हे विद्यार्थी, पालकांचं न ऐकणारे, न जुमानणारे हेच विद्यार्थी जेव्हा जेव्हा भावनिक होतात, जेव्हा आईवडिलांची जाणीव होते, किंमत कळते, तेव्हा हंबरडा फोडून रडताना आपल्याला बघायला मिळतं. सॉरी, I love you आणि thank you हे मॅजिकल वर्ड जेव्हा या विद्यार्थ्यांच्या तोंडातनं निघतात तेव्हा पालकांचाही अश्रूंचा बांध फुटतो.
So this is change. जायचंय घरी का कंटिन्यू करायचंय? सो हे परिवर्तन दिशा कॅम्पमधून होत आहे. सो असंच परिवर्तन तुम्हाला तुमच्या पाल्यामध्ये जर पाहायचं असेल तर निश्चित ही एक संधी आहे.